मागे जे जे त्यास ते ते लाभे. माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला तो धन्य माझ्या पायी, झाला तो धन्य माझ्या पायी, झाला तो धन्य माझ्या पायी. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
का भाऊ बघा, तीन तीन खाल्लेले आहेत पॅकेट आणि चौथीचा आहे. माझा घेतलास ना तिथनं?
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला.
बाबा की, साईनाथ महाराज की.
एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
जाऊन दे थांब. साई माई सकाळ भावांनो, आता आपण दुसऱ्या दिवसाचा प्रवास सुरू करत आहोत आणि आपली आजची जेवणाची वस्ती आहे खिडकाळेश्वर मंदिर.
साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
तर आपला प्रवास आता सुरू झालेला आहे. चला बोला ओम साईराम.
करून नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
साईराम भावांनो, आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आणि आता तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल, पहिल्या दिवशीचा कसा होता काय होता. आम्ही जेवढा दाखवायचा प्रयत्न झाला आमचा तेवढा आम्ही दाखवायचा प्रयत्न केला. आता दुसऱ्या दिवशीचा पण ब्लॉग नक्की बघा. आम्हाला जेवढा पॉसिबल होऊ तेवढा दाखवायचा प्रयत्न करू. आणि आपल्यासोबत हे दोन नवीन आपले साई सेवक आहेत, तर आपण विचारूया त्यांना का कसा वाटते आज. यंदा यांचा पहिला वर्ष आहे, तर आपण विचारूया त्यांना कसा वाटते. तुमचा पहिला वर्ष आहे, यंदा तुम्हाला कसा वाटते?
चांगला वाटते, चांगला वाटते.
चांगला वाटते, भारी वाटते.
थोडेसे पाय बी दुखतात आमचे.
थोडे पाय दुखतात, पण मनाला शांती वाटते.
सगळं मला शांत.
पहिला वर्ष आहे तर त्यांना आपण बघितलं, विचारलेलं आहे, तर थोडे त्यांचे पाय दुखतायत. काय नाही, आम्ही चालून घेऊ. चालतायत मस्तपैकी. बोला ओम साईराम. साईराम भावानो, आता आपण थोडा वेळाने खूप चाललो. आता आपल्याला भूक लागलेली आहे म्हणून आपण नाश्ता करायला थांबलेलो आहे. इथं मस्तपैकी मेंदूवडे इडली भेटतात. हे बघा,
पाणी आहे ना बिसलरी? काय खाणार बोला,
मेंदूवडा का इडली?
बोला काय खाणार?
मेंदूवडा आहेत का नाही?
ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं.
आपले भाऊ नारळ पाणी पितात. हे बघा,
साईचे लाड आईचे बाळ चालत नेलं या शिर्डीला, साईत दंग होऊन मग्न चालत आलो या शिर्डीला.
आपला नाश्ता घेऊन थांबलेला आहे दादा. हे बघा, दादा आला नाश्ता घेऊन. काय आहे नाश्त्याला? कांदे पोहे आणि चहा. तुम्ही केलाच का नाश्ता? हे बघा, आपला केदार भाई रस्ता साफ करायला घेतलाय. ए गॉगल दाखव, गॉगल दाखव, गॉगल दाखव, गॉगल दाखव तुझा गॉगल.
आता आपण गोटी सोडा पिणार आहोत. हे बघा, मस्तपैकी आपले आलेले आहेत. चलो जंजिरा जंजिरा जंजिरा. थंड आहे की नाही? तर आपण अननस खाणार आहोत बघा, रेडी आहे. हे घेत ना का चास? तुम्ही काय खाणार? खाणार का अननस? खाणार का?
130 रुपये. आता ह्याच्या कुठल्या भावात घ्यायचं सांगा, तुम्ही सांगा किती.
फायनली आपण पोचलेलो आहे आपल्या दुपारच्या वस्तीवर, खिलकाळेश्वर मंदिरला. बघा, सगळे आपले पंटर पोचलेलो आहे आता जस्ट.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
आता तुम्ही बघू शकता आपण पोचलेलो आहे. आता बघूया आपली पालखी वगैरे इथे ठेवलेली आहे,
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
पालखीला जरा भेट घेऊया. आपले सगळे इथं माणसं बसलेले आहेत आणि आता पोचलेलो आपण. आपले पालखी आहे इथं, इथं मंदिर आहे.
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी.
थोडाच वाढा, थोडा थोडा बस.
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी.
काय नाही, माझ्यात पण टाक.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
अगं माझ्यात पण टाक. देऊ लाडू देऊ. बस बस, मस्ती करते. बघा आजचा दुपारचं जेवण, सगळे जेवायला बसलेले आहेत तिथं.
आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईल पायी पायी.
बघा आजचा दुपारचं जेवण आणि आमचे इथे बसलेले आहेत बघा जेवायला पद्धतशीर आमचा साई सेवक ग्रुप.
लाड करून मला
भावांनो आता आपण निघत आहोत पुढच्या प्रवासाला. हे बघा पालखी पण निघाली आहे आपल्यासोबत. आणि मला वाटते पाऊस पडणार आहे. हो का, परशाब आहे आपला. पाऊस पडत आहे बघा.
पाऊस पडल्यामुळे हे बघा असं मध्ये मध्ये येणार आहे थांबलेले.
हे बघा बसलो इथं पाऊस पडल्यामुळे.
उरणला असा पाऊस पडतोय.
साईराम भावानो, आता आपण पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे. आपल्या दुपारच्या वस्तीवरना खिडकाळेश्वर मंदिरवरनं आपण निघालेलो आहे. तर आपले आता पुढचा प्रवास चालू करणार आहोत आपण. तर आजची आमची रात्रीची वस्ती आहे अगरवाल कॉलेज. तिथं आम्ही अगरवाल कॉलेजला आज वस्ती आहे, तर आम्ही तिथे थांबणार आहोत. तर आता जेवढा आम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो तेवढा आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो. बोला ओम साईराम. तुम्ही बघू शकता फुल पाऊस आलेला आहे. हे बघा आमचे साई सेवक सगळे इथं बसलेले आहेत. फुल पाऊस लागलेला आहे, भिजलेलो आहे आम्ही. हे बघा कसा वाटतंय पावसात चालायला, कसा वाटतंय?
कसं वाटतंय? आता तुम्ही घरी जा.
आलोय शिर्डीला, लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबा.
पाऊस आलेला आहे आता. कसे आपले वारकरी बोलत आहे. ए थांब रे, जागा आहे.
जागा आहे का दुकान आहे?
उरणवरना खास आलेले आहेत पूजा काकी. हे बघा
घे केदार, घे केदार, घे, लाजू नको, घे
घे केदार, केदार घे.
परत परत खा.
डबल घे.
हा बघा परत पाऊस लागलेला आहे आम्हाला इथं, परत थांबलेलो आहे आम्ही. हे बघा चौघ जण पाच जण आहो आम्ही, शोरूमला थांबलेलो आहे. हा बघा पहिला वर्ष किती एक्साइटमेंट आहे बघा ह्याच्या.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
हा बघा आपल्या दादानी इथं पाऊस पडत आहे म्हणून नाश्ता वगैरे सांगितलेला आहे आपल्याला बसायला इथं.
काय वाईट नाही बोलणार.
हे बघा
ओम साईराम.
असंच मस्ती करते असं. तू बोली ना.
आता आपण निघालेलो आहे, पाऊस थांबलेला आहे. बघा पाऊस थांबलाय, निघालोय. एक तास झाला पाऊस चालू होता. हे बघा काय रेनकोट नाही तर काय उपाय चालवलाय बघा. आता आपण फायनली साई मंदिर जवळ पोहोचलेलो आहे. किती टायमानंतर खूप उशीर झालेला आहे, बघू शकताय बघा. आता वाजलेले आहेत, खूप उशीर झालेला आहे कारण पावसामुळे सगळे लेट झालेला आहे. आणि सगळ्यांचा अवतार बघा काय झाला आहे तो.
तुला तो कसे नमावे अनंता मुखाचा श्री गाथा नमस्कार साष्टांग श्री साईनाथा म्हणावे मनीषा सदा नित्य भावे पुरावे तरी भक्तीसाठी स्वभावे करावे जगाचा ऋणी माय सांगता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा वसे जो.
आणि फायनली आपण 10:30 वाजता पोहोचलेलो आहे आपल्या रात्रीच्या वस्तीवर. पावसाच्या मुळं थोड्या कारणामुळं थोडा लेट झालेला, पण काय नाही प्रॉब्लेम, आपण पोहोचलेलो आहे 10:30 वाजता. आता बघूया, ही आपली कॉलेजची वस्ती आहे. चला आता बघूया आपले पोरं कुठं काय काय करतायत. आणि आपल्या बॅगी घेऊन आता आपण वरती जातोय. बघा आपली बॅग आहे, हे बघा.